पाहूयात पुढची बातमी. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात सहा आरोपींना आज कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणेला कोर्टासमोर हजर केलं जाईल. बीडमधील मकोका कोर्टामध्ये आरोपींना हजर हजर केलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, आज मकोका कोर्टामध्ये आरोपींना हजर केलं जाणार आहे. साधारण किती वाजता त्यांना कोर्टामध्ये आणलं जाणार आहे, कशी प्रक्रिया असेल?
नक्कीच जान्हवी, कारण की या आरोपींना आणण्यासाठी जवळपास दोन वाजतील असा एक अंदाज आहे. कारण की या सहा आरोपीपैकी तीन तीन आरोपी जे आहेत ते वेगवेगळ्या लॉकअपमध्ये यांना ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्रतीक घुले असतील, त्याचबरोबर जयराम चाटे आणि महेश केदार यांना गेवराई या लॉकअपमध्ये ठेवलेलं आहे.
जी
तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना माजलगाव लॉकअपमध्ये ठेवलेलं आहे आणि यांना आणण्यासाठी बीडमध्ये किमान दोन वाजतील असा एक अंदाज आहे. एकंदरीत या ठिकाणी यांना आणण्याच्या नंतर आज अत्यंत महत्त्वपूर्ण सुनावणी जी आहे ते मकोका कोर्टामध्ये होणार आहे आणि त्यामुळं या सुनावणीकडे संबंध
जी उद्धव, या आरोपींमध्ये वाल्मिक कराड असणार आहे का?
नाही, यामध्ये वाल्मिक कराड यांना जे आहे ते बावीस तारखेपर्यंत जे आहे ते पोलीस सीआयडीची कस्टडी देण्यात आलेली आहे आणि त्यांना बावीस तारखेपर्यंत जे आहे ते त्यांना कोर्टासमोर हजर करता येणार नाही.
कोठडी आहे. जी जी
मात्र त्यांचा जो खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ते आरोपी आहेत ते आणि विष्णू चाटे यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जामिनीचा अर्ज केज कोर्टामध्ये दाखल केलेला आहे.
जी
म्हणजे केजमध्ये देखील एक महत्वाची सुनावणी या सगळ्या संदर्भामध्ये होणार आहे. केजमध्ये.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.